नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील दारवली या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण पाहू शकता की अं, चांद पण आलेला आहे आणि चांदचं आता नाव काय दादा?
गुरु.
गुरु आहे मित्रांनो चांदचं नाव. पुसेगावच्या मैदानामध्ये तो फायनल तीन नंबरचा मानकरी अं, ठरलेला होता.
तीन नंबर.
आणि आज कसं काय नियोजन करण्यात आलं दादा?
हे केले पहिलवानांनीच केले.
हां, पैलवान विलासदादा देशमुख यांनी नियोजन केलेलं आहे. कुणाबरोबर पळताना दिसेल तरी अंदाज?
अंदाज गजा forward.
Gaja four by four बरोबर पळताना दिसणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले दारवलीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. यवतकरांचा कार्तिक पण आलाय मैदानामध्ये. दादा, कसं नियोजन आहे?
आज नियोजन चांगलं आहे.
कुणाबरोबर पळणार आहे काय?
वैभव साळुंकेंचा बब्बन शेठ.
बबन शेठ यांच्याबरोबर नियोजन आहे.
हां, शंभू नाही आला.
बरं बरं. आणि शंभू? शंभू कुठल्या मैदानात दिसेल आम्हाला?
आ, शंभू आता नऊ तारखेच्या मैदानात बी दिसन आणि सासवडला बी पळताना दिसन.
चार आणि नऊला.
हां हां, ओके, धन्यवाद.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा डमरू आहे आणि हा काजल. कुठलं गाव डमरू आणि काजल? कात्रज, पुणे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, गोड उमरे मावळचा मार्तंड पण आलाय. मित्रांनो, निडळ, खटाव तालुका. अं, एवढ्या लांब आलाय दादा?
हो.
ह्याचं नाव काय?
रगेल.
रगील. रगील का नाव ठेवलंय?
रगेल आपला त्याचा रगच आहे तसा.
तसंच आहे. बरं बरं. आज कोणाबरोबर नियोजन आहे काय?
अं, वैभव दादांनी केलं नियोजन.
कुठल्या?
आपले सु सुसगावचे.
सुजगावची. वय वैभव साळू
सरजा सरजा त्यांच्यातला जोडीतला पांढरा बैल.
पांढरा बैल. बरं, त्याबरोबर पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा.
हो.
मित्रांनो, नांदेचा सुंदर पण आलाय आणि ह्याचं नाव पिस्तूल. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. हॅलो, नमस्ते.
नमस्कार.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
शंभू आहे सरपंच.
शंभू आणि सरपंच आलेत मित्रांनो. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा, नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
बादशाहभाई शेख.
बरं, आणि गाव कोणतं?
जेजुरी.
जेजुरी. आज कोणा घेऊन आलाय?
लक्ष्मणराव.
मित्रांनो, जेजुरीचा लक्ष्मणराव आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
आज इथल्या मुळशीच्या बैलावर पळाय ना.
बरं बरं. आणि एकच शिंग आहे याला?
मोडलेला आहे लहानपणी.
बरं, लहानपणी मोडलेलं आहे. बरं, पहिल्यापासून एकच शिंग आहे.
हम्म. एकच शिंगे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नो, गुणवरेकरांचा रायफल पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज रायफलचं? कोणाबरोबर पळणार आहे का? कोणी केलं नियोजन? भैया ड्रायव्हरने. चांगला आहे पायरा. बरं, असं आहे. चला, शुभेच्छा दादा. नमस्ते. नाव काय आपलं?
माझं नागेश चव्हाण.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
आज सोन्या.
सोन्या.
पांडे पांडे वाईकरांचं.
सोन्याचं गाव कुठलं आहे? वाईकरांचा आहे. बरं बरं. आणि आज कसं नियोजन आहे? कोणाबरोबर पळणार आहे काय?
आज इथलाच बैल आहे, गोळीने केलं नियोजन.
बरं बरं. गोळी ड्रायव्हरने.
हां.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
चालेल.
ह्याचं नाव काय हो? कॉकटेल. गाव कुठलं तुमचं दादा?
कोंडूर.
कोंडूर. नाव काय तुमचं?
मुळशी. मयूर शिंदे.
मयूर. मुळशीमध्ये येतं का कोंडूर? किती लांब आहे इथनं?
हा, मुळशी. इथून किती?
वीस किलोमीटर. बरं बरं. आज कसं नियोजन आहे?
आज आहे आपली घरचीच गाडी.
घरची. दुसरा बैल कोणता आहे?
जलक.
जलक.
जलकराव.
कुठल्या गटात अंदाज?
अवघड नाही.
हां,
ह्याला दिलेलं आहे.
बरं बरं दिलाय. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. चला
प्रीतम
प्रीतम, आज कोणाला घेऊन आलाय?
थैमान.
मित्रांनो थायमान आलाय. थायमानचं गाव कुठलं?
मुळशी.
मुळशी. आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे?
हाय कोरेगावचा लक्ष चाळीस चाळीस.
कोरेगावचा लक्ष चाळीस चाळीस. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते, निखिल कळतकर.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
पाखरे.
मित्रांनो पाखरे आलाय बघा. कसं नियोजन आहे आज पाखरेचं?
इथलंच आहे, मावळ मुळशीतलाच बैल.
बरं बरं, त्याच्याबरोबर नियोजन आहे.
हो.
चला शुभेच्छा.
धन
मित्रांनो कोरेगावकरांचा लक्ष चाळीस चाळीस पण आलाय. काय दादा आज बरंच लांब आलाय, कसं काय नियोजन आहे आज?
हो, आजही मुळशी.
थायमान थायमान बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा धन्यवाद.
झलक पण आलाय. दादा नियोजन कसं काय झलकचं आज?
मुळशीतलाच बैल.
मुळशीतलाच बैल आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय दादा याचं? बनशा. गाव कुठलं? विंदाने. बरं, उरण. बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज हा? बलमा कोणता? सासवडचा. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
साहेबराव दळवी.
कुठलं गाव?
नाशिक.
नाशिक. नाशिकवरून आलाय होय?
हो.
एवढ्या लांब कधी निघाला होता?
अं, काल निघालो होतो.
बरं बरं, आणि आज कोणता बैल आणलाय मैदानात?
सरकार आणलाय.
सरकार. आज कसं नियोजन आहे, कुणाबरोबर पळणार आहे काय?
अं, इथलाच आहे.
हां, पळवायला आला.
अं, इथं पळवायला आलोय बैल.
तिकडे कशात पळतो हा सरकार?
अं, घोड्या बैलात.
घोड्या बैलात. आणि छकडीला आज पहिल्यांदाच का सातारा छकडीत?
हां, नाही, चालू आहे छकडीला.
च छकडीला पण चालू आहे. बरं बरं, आणि कुठल्या गटात गटात कुठल्या पळेला अंदाज?
बिनजोडला चालू आहे. अं, आता पाचव्या गटात नाव निघालेलं आहे.
बरं बरं चालतंय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
ओके.
आपल्याला प्रज्वल शेट पण भेटलेले आहेत. आज कुणाला घेऊन आलाय मैदानामध्ये?
आज लक्षा.
मित्रांनो लक्ष पण आलाय. कसं नियोजन आहे आज, कोणाबरोबर पळणार आहे?
आज कळंबीकरांचा शंभू.
कळंबीकरांचा शंभू बरोबर. आणि बऱ्याच दिवसात मैदानात दाखल झाला तुम्ही.
हो.
बरं बरं, काय कामं चालली होती?
हो, चालू होती जरा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. प्रीतम
प्रीतम, आज कोणाला घेऊन आलाय?
थैमान.
मित्रांनो थायमान आलाय. थायमानचं गाव कुठलं?
मुळशी.
मुळशी. आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
हाय कोरेगावचा लक्ष चाळीस चाळीस.
कोरेगावचा लक्ष चाळीस चाळीस. बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते, निखिल कळतकर.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
पाखरे.
मित्रांनो पाखरे आलाय बघा. कसं नियोजन आहे आज पाखरेचं?
इथलंच आहे, मावळ मुळशीतलाच बैल.
बरं बरं, त्याच्याबरोबर नियोजन आहे.
हो.
चला शुभेच्छा.
धन.
मित्रांनो कोरेगावकरांचा लक्ष चाळीस चाळीस पण आलाय. काय दादा आज बरंच लांब आलाय, कसं काय नियोजन आहे आज?
हो, आजही मुळशी.
थायमान थायमान बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा धन्यवाद.
नाव माझं साहिल सोंडकर.
बरं, आणि कुणाला घेऊन आलाय आज?
हा तांबाडच्या बाजाला.
तांबाडचा बाजा आलाय बघा. कसं नियोजन आहे, कोणाबरोबर आहे?
नियोजन जोरात आहे. ठीक आहे, यांच्या बरोबर आहे.
काय नाव आहे त्यांच्या बैलाचं?
सुंदर.
कुठलं आहे गाव कोणतं? सुंदरचं.
मुळशी.
मुळशीच्या सुंदर बरोबर पळताना दिसणार. बरं चला शुभेच्छा.
धन्यवाद.
संदीप अ, गुले.
कुठलं गाव?
तुगाव मावळ.
थुगाव मावळ. आणि कुणाला घेऊन आलास?
अ, काली शेटी आपली.
मित्रांनो काली शेट आलाय. कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे आज?
अ, आपली घरचीच गाडी पाहणार आहे.
हं.
काजल म्हणून बैल आहे.
बरं बरं, त्याच्याबरोबर अंदाज गट?
हा. अ, गट आपला नऊ मध्ये नऊ मध्ये तीन मध्ये.
बरं बरं, चला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.